नमस्कार, loksatta live आपले स्वागत आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून बॉलिवूड वर्तुळामध्ये आणि चाहत्यांमध्ये किंग खान म्हणजेच अभिनेता शाहरुख खानच्या रईस या चित्रपटाच्या प्रचंड चर्चा रंगत होत्या. पंचवीस जानेवारीला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि सर्वच वातावरण रईसमय झाले असे म्हणायला हरकत नाही. शाहरुख खानचा रईस आणि ऋतिक रोशनचा काबिल या दोन्ही चित्रपटांमध्ये Box Office वर आता चांगलीच टक्कर पाहायला मिळणार आहे. पण या दोन्ही चित्रपटांच्या एकाच दिवशी प्रदर्शित होण्यामुळे चित्रपटांच्या कमाईवर काही परिणाम होणार अशी अपेक्षा अनेकांना होती, पण तसे काहीही होताना दिसत नाहीये. काही ट्रेड अनालिस्टनी रईसच्या आणि काबिलच्या पहिल्या दिवसाच्या कमाईचे आकडे त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून पोस्ट केले आहेत. ट्रेड अनालिस्ट रमेश बाला यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ट्विट करत रईसच्या कमाईचा आकडा एकवीस कोटी रुपये इतका नोंदविला असून काबिलच्या कमाईचा आकडा सात कोटी इतका आहे. रईस हा चित्रपट काबिलवर सरस ठरला हे पहिल्या दिवशी स्पष्ट झाले आहे. पण आता येणाऱ्या काळामध्ये रईस त्याचे हे श्रीमंती कायम टिकवून ठेवतो का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. याबाबतच्या अधिक बातम्या आणि बॉलिवूडमधील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी भेट द्या loksatta live.